राम राम शेतकरी मित्रांनो, काय आवले का पेरण्या गिरण्या तुमच्या? कापसाची लागवडी झाल्या का नाही सांगा कमेंटमध्ये. आमची झाली कापसाची लागवड काल. कापूस लावला पण पाऊस नाही झाला त्याच्यावर. पावसाची वाट बघणं चालू आहे आता. आता हे आमच्या चुलत्याचं पेरायचं आहे सोयाबीन. ट्रॅक्टर आलेलं आहे शेतामध्ये, पण आता दुसऱ्या चुलत्याचं चालू आहे पेरणं. तोपर्यंत बसलो आता. हे आमची चुलती इकडे आहे. बघता ट्रॅक्टरची वाट, इकडे ट्रॅक्टर चालू आहे. तोपर्यंत बसा म्हणलं निवांत. आता किती दिवसानंतर व्हिडिओ टाका लागलो. माझा थोडं काल सरकीचा टाकायचा होता, पण काय असंच मोबाईलचे थोडं चार्जिंग नव्हती. आता चार पाच दिवसापासून चार्जिंगच राहीना मोबाईलमध्ये, कारण की काय व्हायला लागलं, वातावरण वारं कावर सुटलं की लाईट राहत नाही, लाईट टिकत नाही, त्यामुळं चार्जिंगचा प्रॉब्लेम येऊ राहिला. त्याच्यामुळे व्हिडिओ काढता नाही आले. काल सरकी काढायचा ला, त्याच्यानंतर आपण सीड लावला बघा मित्रांनो, पोलनचा कपाशी लावली, तर त्याचा पण व्हिडिओ काढायचा होता, पण नाही काढण्यात आला काल चार्जिंग नसल्यामुळे मोबाईलमध्ये. हे आमचे काका आले इकडे, चुलतेच आमची,
अरे बाबा बाबा.
यांची सोयाबीन पेरायची. चला म्हणलं आता यांना थोडं सहकार्य करावं. तुरीचे बी टाकायला, आपलं सॉरी सोयाबीनचं बी टाकण्यासाठी, परत ते फवारणीसाठी पाणी टाकावं लागतं टाकीमध्ये, ते टाकण्यासाठी. चला म्हणलं आता आलो मग यांच्यासोबत. हे आले माझ्याकडे, मग चल थोडं मदत करायला, म्हणलं चला आलो मग. झालं आता थोडं राहिलं, तिकडनं आलं की झालं, लागलं पेरायला.
पुढे आणू मी, चल तिकडे चल.
चला आता ते पुढे आणायची आम्हाला पाण्यामध्ये टाकायला, ते फवारणी करायसाठी. तर नाशिक शेतकरी मित्रांनो, आता सध्या तर सगळ्यांचंच धावपळ चालू आहे कामाची, कारण की आता हा कामाचा टाईम आहे. पावसानं खूप सहकार्य केलं यावर्षी, कारण की पूर्ण मिरगाची पेर हो राहिली, त्याच्यामुळं चांगलं आहे वातावरण पण चांगलं आहे यावर्षी. पाऊस आठ तारखेपासून चालू आहे.
त्याच्यामुळं चांगलं आहे वातावरण. असंच जर पाऊस राहिला या वर्षी तर माल पण चांगले होते शेतकरी शेतकऱ्यांना सर्वांनाच. आणि पाऊस असा राहायला पाहिजे. जवळपास आठ ते दहा दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही. चला म्हणलं आता आज एक व्हिडिओ बनवूच. हे आमच्या चुलत्याचे पत्र आहेत. हे इकडं विहीर आहे, सोलार आहे विहिरीवर. चला म्हणलं थोडीफार मदत आपल्याकडून होते यांना. मित्रांनो, एक गोष्ट सांगायचं विसरलो तुम्हाला. आता पावसा पाण्यात दिवस आहे, बिचारे जे जनावर असतात साप विछू यांच्यापासून थोडं सावध राहा. हे बघा, इथं खत टाकलेलं आहे. हे खताचं पोतं सकाळी मी काढायला गेलो, कारण की या शेतात खत शिपायचं होतं मला, त्याच्यासाठी एक पोतं काढायला गेलो. त्याच्यावर साप होता. साप म्हणजे चांगला मोठा होता, त्या थपडावर बसलेला होता. अचानक मी काढला, मी हुशारीत होतो म्हणून जमलं, काढलं बाजूला तर लगेच आदळला, तो खाली पडला. खाली पडला तर मग मी काय बिचाराला मारलं नाही, जाऊ द्या म्हणलं. त्याने काय बिचार ते ते आता ते रानचा पसार आहे, ते तरी कुठं जाणार बिचारे. त्यांचंच सगळं राज राष्ट्रान त्यांचंच आहे, म्हणजे शेतात नाही राहणार तर कुठं राहणार ते. त्याच्यामुळं त्याला मारलं नाही, मी सोडून दिलं. नंतर मी खताची बॅग काढली, खत पांगवलं शेतामध्ये शिकून दिलं. त्याच्यामुळं आणि विंचू पण होते पाच सहा विंचू पण, विंचू तर जेणेकरून मारावं लागतात, कारण की त्यांनी जर डंक मारला तर खूप इजा होतात. ते बी मारू नाही, पण आता विलाज नसतो त्याला. आपल्याला तिथं खत काढते वेळेस येते वेळेस ते काय गुन्हा माफ करत नाही, त्याच्यामुळे जे नाईलाजानं मला त्याला मारावंच लागलं. त्याच्यामुळं स्वतःची काळजी घ्या. इथून पुढं वळायच्या पेंड्या काढताना अशा काडब्याच्या वेळेस विळा वापर विळ्याचा वापर करा किंवा खुरप्याचा करा. डायरेक्ट हात टाकू नका वळ्यामध्ये, कारण त्यांचं काय बिचारे ते पा नळामध्ये त्यांच्या बिळामध्ये पाणी जातं, त्याच्यामुळे ते लपण म्हणून कुठंतरी वळाईमध्ये किंवा पोते टाकलेले असते शेतामध्ये खताची, त्याच्यामध्ये जाऊन बसतात. त्याच्यामुळं जास्त करून आपली स्वतःची काळजी घ्या शेतकरी भावांनो.
कसं आहे, एखादी घटना घडल्यानंतर त्याला विलाज नसतो, पण जेवढं हुशारीने करसाल तेवढं चांगलं असतं. काटी कुपाटी कशासाठी लावली आपण तेवढं ध्यान धरून जर केलं तर चांगलं असतं. बाकी यंदा पाणी पाऊस मला तर वाटतो सध्या सुरुवात तर चांगली आहे, पण शेवटीपर्यंत असंच राहावं. कारण की गेल्या वर्षी खंड पडल्यामुळं शेतकरी मित्रांचं बरंच नुकसान झालेलं आहे. काही पिकं उगले नव्हते पेरले तर तसं वर्षी मला नाही वाटत होईल म्हणून, कारण की आता पेरणी चालू आहे. पाऊस पण भरपूर काही साथ दिली पावसानं. चार पाच दिवस झाले, जवळपास आठ दिवसच झाले चालू आहे पाऊस. आमच्याकडे मध्यम आहे समजा, शेताच्या बाहेर नाही निघला अजून पाणी, पण दर गेल्या वर्षीपेक्षा चांगला वाटतं. या वर्षी सुरुवातच चांगली झाली. ज्याची सुरुवात चांगली होती चांगलंच राहील शेवटपर्यंत अशी इच्छा वाटते. तेवढं कमेंटमध्ये सांगा तुमचे कामं पेरण्या आटपले का नाही, लागवडी. आणि शेतकरी भावाचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा जा. व्हिडिओला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की इथून समोर मी असेच शेतीचे व्हिडिओ टाकणार. आपले जे आहे ते रीलमध्ये, आपल्याला काय दुसरे ते हसण्याचे याचे व्हिडिओ टाकणार नाही आपण, जे आहे ते टाकणार रीलमध्ये. शेतीची इथून पुढं ते सीडचे कपाशीचे ते तुम्ही बघावी. आणि व्हिडिओ शेतकरी मित्राला जास्तीत जास्त सपोर्ट करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.